शेतकरी करीत असलेल्या आत्महत्या, शेतकरी करीत असलेल्या आत्महत्या.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान तसेच दूध उत्पादकांना 50 रुपये यासह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी नागपूर येथे आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाची धग आता nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यातही पोहोचली आहे. nashikच्या येवल्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट, शिवसेना उबाठा, शेतकरी संघटना, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, सत्यशोधक आघाडी, प्रहार शेतकरी संघटना आदींनी तहसील कार्यालयात निषेध मोर्चा काढून पाठिंब्यासह निवेदन दिले, असे प्रसार माध्यमांशी बोलताना सर्व संघटनेचे पदाधिकारी बोलत होते.
येवले तालुक्यातील शेतकरी, शेतकरी संघटना, प्रहार, इतर पक्षाचे काही लोक, आम्ही सर्वजण मिळून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळजवळ 8 दिवसापासून चालू होतं, चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं. तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज 6 वाजता बच्चू भाऊ कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलावलं. पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्माननीय तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय तिथं त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही, कांद्याला हमी भाव जो रीतसर भाव मिळाला नाही, इतर प्रश्न सुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणार आहे आणि जर तो मार्ग सन्माननीय नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील, nashik जिल्ह्यातील, येवले तालुक्यातील, मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल, संघटना कोणती असेल, पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार, तो पाठिंबा द्यासाठी या ठिकाणी.
नागपूर येथे माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे जन आंदोलन उभं केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज येवल्यामध्ये सर्व शेतकरी संघटना असतील आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाला आज पाठिंबा देत आहे. जर आजच्या आंदोलनाची दखल शासनाने जर घेतली नाही तर मात्र भविष्यात येवल्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. आम्ही सर्व पक्षीय लोक मिळून हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.
सर्व शेतकरी संघटनांनी आणि सर्व विरोधी पक्षांनी प्रहारच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल तालुका प्रमुख या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सरकारलाही सांगू इच्छितो, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तोडगा नाही काढला, जसा उद्रेक नागपुरामध्ये दिसला तसा उद्रेक उद्या विंचूर चौक फुले येथे शेतकऱ्यांचा दिसेल, याची सर्व प्रशासनाने नोंद घ्यावी.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.